म्हैसाळ येथे केमाडजवळ कर्नाटक बस व ट्रॅक्टरच्या अपघातामध्ये कर्नाटक बस खड्ड्यात पलटली. हा अपघात सकाळी साडेदहा वाजता घडला. कोणतीही जीवितहानी नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कर्नाटक महामंडळाची के ए तेवीस एफ एक शून्य शून्य पाच ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर एम एच दहा डी एन पंच्याण्णव सत्तावन्न दोन ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असणाऱ्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्याने कर्नाटक बस अंदाजे तीस फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली. या बसमधून जवळपास चाळीस प्रवासी प्रवास करत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक बस मात्र बराच वेळ अडकला होता. बस चालकाचा उजवा पाय मोडला आहे. शर्यतीचे प्रयत्न करून बस चालकाला बाहेर काढण्यात आलं. सर्व जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. चाळीसपैकी वीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यामध्ये कर्नाटक बस ड्रायव्हर हा गंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आलंय. मिरज शासकीय रुग्णालय येथे एकूण एकोणीस प्रवाशांना दाखल करण्यात आले असून त्यामध्ये वृद्ध महिला, पुरुष, तरुण आणि एका बालकाचा समावेश आहे. या अपघातातील रुग्णाच्या उपचाराबाबत मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी माहिती दिली आहे.
ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ते ಗಾಡಿ पचास साठ जण ते गाडी.
हा, साठ जण?
हां.
साठ पॅसेंजर होते.
साठ पॅसेंजर होते आणि म्हैसाळमध्ये एक पंधरा वीस जण चढले. स्टँडिंग झालं आहे. मी एक दोन तीन तिकीट दिले. अ, गाडी
स्टँडिंग किती, पंधरा वीस जण होते?
हां.
इथं म्हैसाळमधून त्यांनी रिसीव्ह केले तर पंधरा वीस जण रिसीव्ह केले म्हैसाळमधून.
म्हैसाळमध्ये चढले सर.
दोन तीन दिवस सर का म्हणजे ते
गाडी इकडे कारण काय हे पाहिजे काय नाही त्यामुळे गाडी
येले गाडी.
ಮಂದಿ ಭಾಳ ಹತ್ತೀರಿ ಮೈಸಾಳದಾಗ ರೀ.
हां हां.
ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಮುಂದೆ ಸರ್ಸಾಕತ್ತೀನಿ ರೀ. ಮತ್ ನಾ ಅದು ಹೆಂಗ್ ಬತ್ತು ನೋಡ್ಲಿಲ್ಲ.
ನಿಮಗೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ ಮುಂದಿಂದ ಏನಾಗೈತೆ ರೀ?
ಹಾ, ಮಂದಿ ಹೆಂಗ್ ಚೀರಾಕತ್ತನು.
ह्यासनी काय माहीत नाही आणि मागं तिकीट फाडाल ना ह्यांना पुढं काय झालं यांना नेमकं माहीत नाही.
ಹಾ,
काय स्टँडिंग ट्रॅक्टर होता का चालू होता ते इकडून?
ಚಾಲು ಹೋತ ಪ್ಯಾಸೆಂಜರ್.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालू आहे त्यांचे.
ಇಲ್ಲ, ಆ ಕಡೆದು ಬಂದ ಕಾಣಿಸ್ತದ್ರಿ ಅವ.
म्हणजे आता
हां हां.
ಹಾ.
ट्रॅक्टर तिकडे
डबा.
ठीक आहे, ते थांबवलं त्याला थांबायला सांगा. त्या ड्रायव्हर बघा कोण आहे. तिथे साहेब, ए विकास.
म्हैशाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक S T bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झाली आहे आणि त्यामधील वीस पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी दहा पुरुष आहेत, नऊ फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे चार वर्षाचं, तर ते त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. अ, असे वीस पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, अ, पण त्यांना एक ट्वेंटी फोर आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.